महाराष्ट्र केसरी गटाचे सर्व पैलवान बरोबर 6 वाजता माती विभागाच्या पहिल्या कुस्तीला प्रारंभ होईल. उपांत्यपूर्व फेरीचा ताबडतोब तयारी लागा आणि त्यानंतर गादी विभाग.
विश्वजीत बेंद्रे भंडारा आपल्यासाठी दुसरा पुकार. भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. मात्याकडे क्रमांक 2 वरती. आंतरराष्ट्रीय पंच, भारताचं 52 देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी दिनेशजी गुणसर यांनी आताच
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, कामगार केसरी पैलवान पंडित साबळे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान ममता गायकवाड, नितीन बाजारे व पैलवान माऊली अण्णा ताकवणे या मान्यवरांना विनंती करतो.
कुशांत देशमुख लाल पट्टीमध्ये यायचा आहे. अमोल नागपूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
अंतिम आणि तिसरा पुकार विश्वनाथ बेंद्रे भंडारा गैरहजर असल्यामुळे
74 किलो रिपॅचेस सोलापूरचा
लौकिक सुर्वे पुणे शहर
पृथ्वीराज रसाळेला पुढे चाल देण्यात येते.
तुषार विजय.
लाल पट्टी आणि किरण पाडोळे धाराशिव निळी पट्टी. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये.
कुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये.